निवडणूक हारण्याच्या भीतीतून Narendra Modi जी रोज देशासमोर खोटं बोलत आहेत. त्यांनी सांगितलं की नाना पटोलेंनी राष्ट्रपतींचा अपमान केला. खरं पाहिलं तर या देशाची संसद राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती मिळून बनत असते. त्याच्या उद्घाटनामध्ये राष्ट्रपतींचा हा पहिला अधिकार, पण आपण तो त्यांना अधिकार नाकारला म्हणजे आपण त्यांचा आणि संविधानाचा दोघांचाही अपमान केला. त्याचप्रमाणे हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे प्राणप्रतिष्ठा करण्याचा अधिकार हा शंकराचार्यांचा आहे, पण आपण त्यांनाही तो अधिकार नाकारला आणि त्यांनी तशी ती भावना बोलून दाखवली, शास्त्राच्या जाणकार लोकांनी ते बोलून दाखवलं, तर खऱ्या अर्थानं शंकराचार्य असतील, संविधान असतील आणि राष्ट्रपती यांचा अपमान आपण केला आहे. आणि केवळ निवडणुकीसाठी तुम्ही ज्या पद्धतीने धर्माचा वापर करता ते स्पष्टपणे समोर आलेलं आहे. आपण खोटं बोललेलं आहात. या संदर्भात आम्ही कायदेशीर सल्ला घेतो आहे की आपल्यावर याच्या संदर्भात क्रिमिनल डिफेमेशन कशी दाखल करता येईल.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.